नमस्कार, आराधना चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आजच्या वे व्हिडिओमध्ये मी आपल्याला महालक्ष्मी व्रताचे उद्यापन कसे करावे हे सांगणार आहे. मार्गशीर्ष गुरुवार करत असताना जेव्हा आपल्याला उद्यापन करण्याची वेळ येते तेव्हा उद्यापनाच्या बाबतीत बऱ्याच महिलांना किंवा जे कोणी हे व्रत करत असतात त्या बऱ्याच जणांना असे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न पडत असतात. त्या संपूर्ण प्रश्नांची उत्तरे आपण आज पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहा जय माता दी. तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सुरू झालेला मार्गशीर्ष महिना अकरा जानेवारी दोन हजार चोवीसला समाप्त होत आहे. या महिन्यात व्रतवैकल्यांची रेलचेल असतेच. शिवाय दर गुरुवारी महिला, कुमारिका आणि काही पुरुषसुद्धा मोठ्या प्रमाणावर लक्ष्मी व्रत करत असतात. तेव्हा गुरुवार व्रत करत असतात, उपवास करत असतात, कारण प्रत्येकालाच असे वाटत असते की माता लक्ष्मीचा माझ्या घरी वास असावा, माझ्यावर माता लक्ष्मीचा वरदहस्त असावा. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी या व्रताची पूजा मांडणी केली जाते, उपवास केला जातो आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन केले जाते. काही कुमारिकांना किंवा सुवासिनींना घरी बोलावलं जातं. प्रसाद देऊन या व्रताच्या कहाणीची पुस्तिका वाटप केली जाते. त्यामुळं काय होतं की या व्रताचा प्रचार प्रसार केला जातो आणि आपल्याकडून प्रेरणा घेऊन बरेच जण हे व्रत करू शकतात आणि त्यांच्या घरातील अडचणींसाठी माता लक्ष्मींजवळ प्रार्थना करू शकतात. यावर्षी आपल्याला अकरा जानेवारी दोन हजार चोवीसला म्हणजेच मार्गशीर्षातल्या शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायचे आहे. मराठी महिन्याचा शेवटचा दिवस म्हणजे अमावस्या असते. यावर्षी अकरा जानेवारीला मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा दिवस आहे आणि गुरुवार देखील आहे. म्हणजे याच दिवशी आपला मार्गशीर्ष महिना संपणार आहे आणि दुसऱ्या दिवशीपासून पौष महिना सुरू होणार आहे. तर त्या दिवशी आहे दर्शवेळा अमावस्या. बऱ्याच जणींना हा प्रश्न पडला असेल, त्या दिवशी आपण उद्यापन करता येईल का? बघा, मागच्या वर्षी देखील अमावस्या आणि मार्गशीर्ष गुरुवार एकाच दिवशी आले होते, तरी सुद्धा आपण उद्यापन केलं. आणि तसंही बघा, दिवाळ सण हा जो आहे हा आपण पाच दिवस साजरा करत असतो आणि या दिवाळ सणातला मुख्य दिवस असतो तो म्हणजे लक्ष्मीपूजन. आणि हे लक्ष्मीपूजन अमावस्येलाच असते. दिवाळीचे लक्ष्मीपूजन जर अमावस्येला चालते तर मार्गशीर्षातले महालक्ष्मीपूजन अमावस्येला का चालणार नाही? आणि म्हणूनच अकरा जानेवारी दोन हजार चोवीसला येणारा जो गुरुवार आहे त्या गुरुवारी तुमची दुसरी कोणतीही अडचण नसेल तर तुम्ही लक्ष्मी व्रताचे उद्यापन नक्कीच करू शकता. आता उद्यापन कसे करायचे ते आपण बघू.
शेवटचा गुरुवार देखील इतर गुरुवारी जशी आपण पूजा मांडणी केली असते तशीच पूजा मांडणी शेवटच्या गुरुवारी करायची आणि उपवास देखील करायचा. दिवसभर फळे दूध खाऊन तुम्ही उपवास करू शकता. आता उद्यापन कोणत्या वेळेत करायचे हाही एक महत्त्वाचा प्रश्न येतो. बघा, दर्शवेळा अमावस्या जी आहे ती दहा जानेवारी या दिवशी रात्री आठ वाजून अकरा मिनिटांनी सुरू होत आहे आणि समाप्ती जी आहे ती अकरा जानेवारीला सायंकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांनी समाप्त होत आहे. तर मग उद्यापनाची जी वेळ असते ती संध्याकाळची वेळ म्हणजेच दिवा लागण्याची वेळ किंवा लक्ष्मी येण्याची वेळ असं आपण म्हणतो, तीच वेळ उद्यापनाची योग्य वेळ असते. त्यामुळे आपल्यापैकी बऱ्याच जणी याच वेळेस उद्यापन करत असतात. याला दुसरे एक महत्त्वाचे कारण म्हणजे स्त्रिया मुली ह्या बाहेर कामाला जात असतात. कुमारिका छोटे छोटे ज्या मुली असतात त्या शाळेत जातात. त्यामुळे उद्यापनासाठी कुमारिका सुवासिनी ह्या देखील संध्याकाळीच मिळू शकतात आणि म्हणूनच संध्याकाळची वेळ ही योग्य वेळ मानली जाते. आता अमावस्या जर गुरुवारी पाच वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत आहे आणि नंतर लगेच पौष महिना लागत असला तरी उदय तिथीनुसार पौष शुक्ल प्रतिपदा ही तिथी बारा जानेवारी शुक्रवारला आहे. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी तुम्हाला उद्यापन करायचे आहे त्या दिवशी तुम्ही दिवसभरात कधीही उद्यापन करा किंवा संध्याकाळच्या वेळी करा, काहीही हरकत नाही. तुमच्या घरी उद्यापनासाठी येणाऱ्या महिला किंवा कुमारिका ह्या ज्या वेळेला येणार असतील त्या वेळेत उद्यापन केले तरी चालते. कारण उद्यापनासाठी आपण ज्या स्त्रियांना बोलवतो त्यांना महालक्ष्मीचे स्वरूप मानून बोलवत असतो. तर त्यामध्ये एक प्रश्न उद्भवतो, तो म्हणजे उद्यापनाला नेमक्या किती जणी बोलवायच्या? तर बघा, आपल्याला आपल्या कुवतीनुसार किंवा आपल्या वेळेनुसार किंवा आपल्याला जसे जमेल तशा आपण स्त्रिया कुमारिका बोलवायच्या असतात. तुम्ही जर एखादी स्त्री बोलवली तरी चालते, एखादी कुमारिकाच बोलवली तरी चालते, किंवा तीन, पाच, सात, नऊ, अकरा अशा विषम संख्यांमध्ये स्त्रियांना कुमारिकांना बोलवलं तरी चालते. म्हणजेच तुम्हाला जितक्या शक्य होतील तितक्या जणींना बोलवा आणि उद्यापनामध्ये जो काही मानपान द्यायचा तो द्या. आता सर्वप्रथम ज्या स्त्रियांना किंवा कुमारिकांना तुम्ही बोलवलं आहे त्यांचे पाय धुवायचे. बाहेर अंगणात पाट ठेवावा की त्याच्या जवळच एखादी बकेट किंवा गंगाळ भरून ठेवावे आणि येणाऱ्या लक्ष्मी स्वरूप स्त्रियांचे पाय धुवायचे. नंतर घरात आल्यानंतर त्यांना बसायला आसन द्यायचे आणि त्यानंतर त्यांना हळदी कुंकू लावायचे, औक्षण करायचे आणि त्यांच्यासमोर महालक्ष्मी व्रतकथा वाचन करायचे. त्यानंतर नैवेद्य दाखवायचा. नैवेद्यामध्ये वरण, भात, भाजी, पोळी आणि खीर असा नैवेद्य दाखवावा किंवा नुसत्या खीरपुरीचा नैवेद्य दाखवला तरी चालतो, पण नैवेद्याला खीर मात्र ही नक्की असावी, कारण खीर हा लक्ष्मी मातेचा आवडता पदार्थ आहे असे मानले जाते. पण तरीही तुम्हाला जे काय बनवता येत असेल किंवा जे काय बनवणे सोयीचे असेल तो पदार्थ तुम्ही नैवेद्याला ठेवला तरी चालतो. एक मात्र लक्षात ठेवायचं की देवाला नैवेद्य दाखवताना कांदा लसूण घालून केलेल्या पदार्थाचा नैवेद्य दाखवायचा नाही. फक्त महालक्ष्मी पूजनातच नाही तर इतर कोणत्याही वेळेला कोणत्याही देवतेला नैवेद्य दाखवताना कांदा लसूण घातलेल्या पदार्थांचा नैवेद्य दाखवायचा नाही. नैवेद्य दाखवल्यानंतर आरती करायची. गणपतीची आरती, नंतर कुलदेवतेची आरती, माता लक्ष्मीची आरती, गुरुची आरती आणि कापूर आरती अशा प्रकारे आरतीचा क्रम असावा. त्यानंतर ज्या कुमारिका सुवासिनी बोलवले आहेत त्यांना हळदी कुंकू लावून एक व्रताची पुस्तिका, त्यावर थोडेसे तांदूळ, एखादे फूल, एक फळ आणि एक रुपयाचे नाणे अशी भेट द्यावी आणि नमस्कार करावा. पण आजकाल या सर्वांबरोबर एखादी उपयोगी वस्तू भेट म्हणून देण्याची प्रथा तयार होत आहे. खरं तर व्रत पुस्तिकेचाच खरा मान आहे, कारण त्यामागचा उद्देश असा म्हणजे पुस्तिका मिळाल्यावर समोरच्या व्यक्तीने देखील हे व्रत करावे हाच असतो. त्यानंतर या कुमारिकांना अगदी आग्रहाने जेवू घालावे. नंतर व्रतस्थ व्यक्तीने देखील उपवास सोडावा. त्यानंतर ही पूजा रात्रभर अशीच राहू द्यायची आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी उत्तर पूजा करायची असते. तेव्हा सर्वात प्रथम देवीला हळदी कुंकू वाहायचं, धूप दीप दाखवायचा. त्यानंतर कळत न कळत झालेल्या चुकांची क्षमा याचना करायची, माफी मागायची आणि माता लक्ष्मी तुझे अस्तित्व माझ्या घरी असेच कायम राहू दे, माझ्या कुटुंबावर तुझा आशीर्वाद राहू दे, पुन्हा मार्गशीर्ष महिन्यात माझ्या घरी पुनरागमन कर, मी उतणार नाही मातणार नाही, महालक्ष्मी पूजेचा वसा कधी मी सोडणार नाही असे म्हणायचे. नमस्कार करायचा आणि पूजेतील एक एक साहित्य उचलून घ्यायचे. सर्वात प्रथम मंगल कलश उचलायचा, त्यातील पाणी घरात शिंपडायचे, उरलेले पाणी झाडाला घालायचे. नंतर त्यातील धान्य जे आहे ते स्वयंपाकात घ्यायचे किंवा खराब झाले असतील तर पक्ष्यांना खाऊ घालायचे. नारळ जो आहे तो देवीसमोर वाढवायचा आणि घरातील सर्वांनी प्रसाद घ्यायचा किंवा तो नारळ एखाद्या कुंडीमध्ये मोठ्या बकेटीमध्ये माती घालून तो लावायचा की जेणेकरून त्याचे झाड आपल्याला लावता येईल. आणि अशा प्रकारे आपण माता लक्ष्मीच्या व्रतापूजाची सांगता देखील करू शकतो किंवा उद्यापन करून त्याची उत्तर पूजा करतो. तेव्हा माझ्या व्हिडिओमधील माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जय गजानन.